शिरपूर प्रभाग क्रमांक 2मध्ये भाजपा रॅलीस जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद. बुधवार दिनांक 26 रोजी सायंकाळी 4 वाजता श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर येथून भारतीय जनता पार्टी पक्षाच्या प्रचार रॅलीस जोरदार सुरुवात करण्यात आली. प्रथम नगराध्यक्षपदाचे उमेदवार चिंतनभाई अमरीशभाई पटेल व प्रभाग क्रमांक 2 अ चे उमेदवार सो सुलोचना वासुदेव पाटील व प्रभाग क्रमांक 2 ब चे उमेदवार रोहित विजयराव रंदे यांनी गणपती पूजन करून, आरती करून प्रचार रॅलीस सुरुवात केली. प्रचार रॅलीमध्ये आमदार काशीराम दादा पावरा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंदे, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के. डी. पाटील, बोराडीचे माजी सरपंच राहुल आबा रंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपूर्ण रॅली निघाली असून रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर पुरुष, युवासह महिला उपस्थित होत्या. रॅलीमध्ये ठिकठिकाणी घरोघरी उमेदवारांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. Rally Shardanagar, Kajinagar, Kiran society, Vasudev Baba colony, Nathnagari, Dandavati Nagar, Pitreshwar colony येथे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. उमेदवारांचे घरोघरी औक्षण करून स्वागत करत असताना मतदात्यांनी विजयी भव असे म्हणून उमेदवारांना प्रोत्साहन दिले. रॅलीमध्ये ठिकठिकाणी भगवे झेंडे, पोस्टर्स लावण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात रॅली संपूर्ण परिसर दणाणले होते. कमळधारी झेंडे ठिकठिकाणी लावण्यात आले. आकर्षक पोस्टर्स, रॅलीमध्ये कार्यकर्त्यांची घोषणाबाजी यामुळे निवडणुकीचे वातावरण पूर्णपणे तापलेले दिसून येत आहे. प्रचार रॅली उमेदवारांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या.